आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते सेवानिवृत्त प्राध्यापक आर. बी. पाटील यांचा सत्कार. मिरज तालुक्यातील आरग येथील आरग हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक आर. बी. पाटील हे सेवानिवृत्त झाले. यानिमित्त शनिवार दिनांक 26/7/2025 रोजी आयोजित कार्यक्रमात शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते पाटील सरांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आरग एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष तुकाराम पाटील हे होते. पाटील सरांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देत आमदार जयंत आसगावकर म्हणाले, पाटील सरांनी 28 वर्षाच्या आपल्या सेवेमध्ये अनेक गुणवंत विद्यार्थी घडवले, जे आज विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्या अनुभवाचा फायदा शिक्षक संस्थेला व्हावा हीच आमची अपेक्षा आहे. सेवा काळात पाटील सरांनी अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या, लोकांना मार्गदर्शन केलं. आता सेवानिवृत्तीनंतर त्यांनी शाळेबरोबरच समाजालाही वेळ द्यावा. या कार्यक्रमाला माननीय मुख्याध्यापक के. के. पाटील, गोकुळ शिरगाव, माननीय उपमुख्याध्यापक उदय पाटील, महाराष्ट्र हायस्कूल कोल्हापूर संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ पाटील, उपाध्यक्ष रवींद्र पाटील, खजिनदार संग्रामसिंह गायकवाड, स्कूल कमिटीचे चेअरमन श्रीकांत पाटील, सचिव श्री जहांगीर बुवा सर, शाहू शिक्षण संस्थेचे कार्यवाह अभिजित गायकवाड, मुख्याध्यापक श्रीकांत गायकवाड, पर्यवेक्षक राजेंद्र वडगावे यांच्यासह शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.